On my body, I'm an icon, man. And my girl about a 10. I should fuck her in a Benz. Niggas say they run my.
Welcome to Saurabh Londhe vlog. तर कसे आहात सगळे? व्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आम्ही, मी आणि वैभव solapur ला निघालोय. वैभवचं कॉलेजला काम आहे, कॉलेजचं त्याचं ॲडमिशनचं वगैरे काय तर प्रोसेसिंगचं काम आहे, त्यामुळे निघालोय. त्याला काय काय होते एक एक आपण बघत आहे. कॉलेज सुटले बघा आता, सगळा पोरींचा पोरांचा लॉट आलाय बाहेर. आता पाऊस चालू झाल्यामुळे आम्ही इथं पेट्रोल पंपा या ठिकाणी थांबलोय. जरा चिरचिर चालू झाले आता. पाऊस उघडल्यानंतर निघायचं आहे लगेच. तर आता आपण solapur पासून एक 10-15 किलोमीटर अंतरावर इकडं आलोय, बोरामणी गावाकडं. इकडं ॲग्रीचा RAWE चालू आहे, त्यामध्ये तर सेंद्रिय शेतीबद्दल माहिती सांगतायत.
ब्रँडिंग आहे, सगळं आहे.
त्यामुळे मार्केट तुम्हाला आता
मार्केट आहे मॉल आपल्या solapur आत
त्या
भरपूर आहे ते.
आगे फोटो काढा ना.
काढलंय काढलंय बेदाणावाला आहे, शेतकरी आंबावाला आहे, पपईवाला आहे, इलायची केळी आहे, जवारी केळी, लाल केळी आणि जिन्यांची 4 व्हरायटी आहेत आपल्याकडे.
किती फार्मर आहेत तुमच्याकडे कॉन्टॅक्टमध्ये, ग्रुपमध्ये?
सेंद्रिय करणारे 40-50 हजार
त्याच गावातले का आजूबाजू?
आणि आता दुसऱ्या शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात ऑर्गॅनिक तयार केलं, तुम्हाला विचारलं, तुम्ही घेता का?
बाहेर सगळे मिळून. 100% करायला पाहिजे, करत नाही ते लोक.
नाही, ऑर्गॅनिक लवकर वळखणार
कसं होते ती आत मारलो, ऑर्गॅनिक मारलो म्हणायचं ना, आत
ऑर्गॅनिक
आज नाही केमिकल.
केमिकल मारायचं करायचं. आता हे बघा, हे साधा आहे, 100ला आलं हे. आता हे आम्ही काय केलं, गवत गवत औषध मारलं नाही याला.
कुठला आहे वाण, कुठला आहे?
केशर आहे, हे शेणखत गांडूळ खत घातलं याला, हे कोंबड्याचं खत सगळ्या झाडाला आता सगळं
कोंबडीचं जळून जळून चाललं, काय जळून चाललं हो.
ह्याची व्हरायटी कुठली?
सगळ्या झाड
मात्र एक
हे मूग गावरान
गावरान पिवळं.
लोकल व्हरायटी.
हिरवा आहे, पिवळं नाही. तिथे 1000 झाड आहे ती आहे, छोटं औषध लावायचं आता रोपं शिल्लक आहे तिथं वर 1500 असं.
हां, गुलाब आहे कुठे? ती तुमचं आहे सीताफळाकडे.
हा पलीकडे जाऊ की सीताफळ बघू.
आयुर्वेदिक नाही, आयुर्वेदिक आमचं फार्मसीमध्ये असते. तुमचं काय ऑर्गेनिक ना, आमचं आयुर्वेदिक. तिकडं समोर खाली ह्याची गुलाबाची बाग आहे काय समोर?
हा
गुलछडी.
आंबा आहे, पेरू आहे.
फुलझडी बाग आहे. समोरच्या आणि डाव्या साईडची वेगळी वेगळी व्हरायटी आहे काय?
ती कोणती आहे? ती ती व्हरायटी कोणती आहे?
पलीकडची डाव्या साईडची
संपा.
संपा.
संभा आणि ही चिनी, ही चिनी गुलाब.
ही मस्त. काय कर, काय कर, स्नॅप टाक. नाही, तिथं टाकतोय, ती टाक असलं.
असलं
गुलाबाच्या फुलासाठी गुलाबाचं. कुठं एक्सपोर्ट करता? एक्सपोर्ट नाही, हे स्वतः लोकलच.
आता ही कुठे मार्केट तुम्हाला
स्वतः तयार करते प्रोडक्ट गुलाबजल.
solapur.
कुठं आहे तिथं आपलं तुमचं आहे
गुलाबजल
नाही नाही, मार्केट यार्ड.
18 त्याला
हां हां.
काय भाव जातो?
लागायला तोडून फोडलं डेट बी घेतलं नाही त्याला. आता कसं
कुठं काढायचं चांगला आला गेला.
ह्याला 120-30 रुपये आहे ह्याला
नाही.
120-30 रुपये किलो.
किलो.
ही
आणि ते काश्मीरी गुलाब म्हणून आहे, त्याला 70-80 रुपये किलो.
ते मोठे गुलाब आहेत.
आणि आपलं देशी सुगंधी गुलाब आहे, त्याला एक 40-50 रुपये.
जास्त आहे.
त्याला जास्त.
ह्याला ह्याच 2-2, 3-3 दिवस पकडायला गळत नाही, हार केला तरी त्याचं बी गळत नाही.
हा हा हा
आणि ते आपलं साधं गुलाब आहे सुगंधी, सकाळचं संध्याकाळपर्यंत चालतं.
हा
40-50 हजार खर्च येतो अर्धा एकराला. रोपाचा एकरचा ड्रेप 40-50 येत आहे. अर्धा एकर गुलाबाच्या रोपाला एक 10,000.
हा.
खुरपण हे ते काय सगळं करावं लागतं, करा नाही करा ते तुमच्यावर.
ठीक आहे, आपल्या
हां, मग ते खत हे ते 8-10 दिवसाला ते खुरपण फवारण्या, थोडं थोडं फवारण्या, त्याला काय बाकीसारखं नसतं कडक. उन्हाळ्यात तुम्ही मोकळं पाणी जेवढं द्याल तेवढा पैसा आणि तेवढं क्वालिटी माल.
येड्यात काढायला
मच्छी चालतं काय
कोण दुसरा पेरूचा प्लॉट.
काय इथंच समोर.
चला तिथे.
लागलो मला जायचे माघारी जायचे माघारी
किती एकर आहे तुमचं?
हे 5 एकरच आहे,
लांब जायचे लागायला.
हां.
मी काय बोलत
हां.
गेल्या वर्षी लावलेलं. हे आता एक 2 एकरच आहे.
तुमचं वय?
आमचं एक आमचा 15 एकर पूर्ण आंबा, पूर्ण आंबा.
आंबा. हे ती एकदा तर तुम्ही अशा मार्केटला पाठवलाय तुमचा अजून परत आंबा?
नाही, आता ती आपण ड्रीप मुगामधलाच ह्या वर्षी धरणार त्याला मला.
लागणच आहे म्हणून.
हां.
काय 1-2 किलो निघाल, 1 किलो निघाल, कोण त्याला लागणार बी नाही. गेल्या वर्षी
आता मग इथून चालू करणार झाडं चालू.
इथनंच चालू होणार सगळं.
सगळं काय नाही खाली
अजून लावायचं इकडे लावायचं आहे,
ते काय झाले?
तुटाळ लावायचं आहे इकडे खाली, तुटाळ आहे माग खाली.
मॉलमध्ये ठेवता काय कुठं?
हां, पण कोणाला शक्य नाही एवढा असा आणायचं बिगर औषधाची.
गुलाबजलची फॅक्टरी आहे ना इकडे, बघूया.
फॅक्टरी वाटतं गुलाबजामची का ना.
आत्मा solapur.
आत्मा अजून आत त्याला जाळी आहे आत. ह्याच्यामध्ये पूर्ण ग्राउंड आदर जाळी इथं, त्याच्या खाली पाणी असतं. 50 लिटर 50 लिटर पाणी भरायचं, इथून वरपर्यंत 100 किलो फुलं टाकायचं. असं हे बाहेर निघते वरनं सगळं. 100 टेम्परेचर गेलं ना, 2 तास लागते त्याला, 1.5 तास, 1.25 तास लागते चालू व्हायला. बाहेरनं पलीकडे जाळ लावायचं त्याला. हिट झालं पूर्ण 100ला गेलं, वाफ बाहेर येते ह्याच्यामध्ये पूर्ण डिस्टिल वॉटर ह्याच्यात येतं. वाफ वाफ ह्याच्यात आली की इथंपर्यंत हे कलेक्ट होतं वाफ. इथून इथंपर्यंत आत कॉईल येत्या नळ्या येत्या थंड करायला.
थंड झालं का?
त्या नळ्यामध्ये वाफ येते. नळ्याच्या कडून थंड पाणी घालायचं इकडून कॉक आहेत सगळे दोन. इकडून थंड पाणी घातलं की इकडं वर गरम पाणी बाहेर येते. गरम पाणी बाहेर आलं, थंड पाणी लागलं की डायरेक्ट त्या नळ्यातल्या वाफाचं पाणी होतं इथं गुलाबी बाहेर.
वापरलं पाणी
लगेच 3-4 तास चालतं.
दिवसाला किती लिटर ते कंटिन्यू केलं तर?
20 20.
मार्केट प्राइस काय आहे?
250 रुपये लिटर विकतो आम्ही होलसेल, 500 रुपये लिटर किरकोळ होत लिटर.
त्याला खर्च काय आहे?
ह्याला पैसे त्यावेळेला गेले 3-4 लाख रुपये. लय दिवस झाला, 4-5 वर्ष झाले.
तर आता आमची शेतीची माहिती झाली पूर्ण organic farming ची. म्हणजे आपल्या फार्मसीच्या भाषेत म्हटलं तर आयुर्वेदिक आहे सगळं इकडे, ऑर्गॅनिक. ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक. आणि आपलं कसं फील्ड फार्मसी आणि ह्यांचं फील्ड कसं ॲग्री, त्यामुळे आपल्याला ह्या फील्डमधलं जास्त माहिती नाही. त्यामुळे आपण काय जास्त क्वेश्चन विचारू शकत नाही. फक्त बघायचं आणि शिकायचं ह्यांच्या फील्डमधलं थोडंफार. आपण ॲग्रीला ॲडमिशन घेतलं, आपण शिकलो फार्मसी. जरा गावीमध्ये काय काय असतंय, काय काय नाही, म्हणजे आपल्याला म्हणजे माहिती घेण्याची उत्सुकता होती, त्यामुळे मी ह्यांच्यासोबत आलो. आता ह्यांचं ऑर्गॅनिक प्रोडक्टचं मॉल आहे. मॉल आता आपण बघूया, solapur सिटीमध्ये आहे. गेल्यानंतर तिथं बघूया काय काय ह्यांचं गुलाबजल वगैरे प्रोडक्ट आहे ते आपल्याला बघायला मिळणार. चला जाऊया. solapur ग्रामीण पेट्रोल पंपच्या शेजारी इथं ह्यांचं मॉल आहे, तुम्ही बघू शकता, न्यूट्रिशनल ॲग्रो मॉल. मॉलमध्ये आपल्याला सेंद्रिय प्रकारचे सर्व प्रकारचे फळभाज्या पाहायला मिळत आहेत. बघा, न फवारणी करता घेतलेले आहेत पिकं. हे सर्व यांचे पॅकिंगचे प्रोडक्ट आहेत.
न्यूट्रिशनल फूड मॉलमधून आम्ही न्यूट्रिशनल बिस्किट घेतली ती ऑर्गेनिक. पुढे गेल्यानंतर आम्ही चहा संग खाणार आहे. तरी सध्या तरी आता आम्ही सिद्धेश्वर मंदिराकडे चाललो आहे फिरण्यासाठी. चला गेल्यानंतर बघूया आपण.
तर असं बरं आहे तिकडे जाऊन करून आला सपोर्ट चांगला आहे. लय करून चाललं. त्याला वाटतं खोकला थांबवले का?
का ह्यांना आता पार्किंगचे पैसे दिले तर ह्यांना म्हणलं आम्ही इथलंच आहे म्हणलं, घेऊ नका, तर ऐकत नाही ते बघा. आता काय द्यायला लागलं, काय पर्याय आहे का? आता दर्शन घेऊन आलो इथं लांबोटीला हॉटेलमध्ये कुंदा चहा प्यायसाठी. solapur ला आल्यानंतर असं एकदाही होत नाही की कुंदा चहा न पिता माघारी जाईल. आता कुंदा चहा पिऊन झालाय, आता निघालोय घरला आम्ही. तर आता घरी पोचलोय व आपली रावेरची वन डे ट्रिप कंप्लीट करून फ्रेश वगैरे होतोय. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.